Bigg Boss.
आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो वॉशरूमचा एरिया आहे. आतमध्ये प्रशस्त असं वॉशरूम आहे आणि एकंदरीत त्याचा दरवाजा जरी बघितला तुम्ही दरवाजा, तो देखील खूप प्रिशियस आहे आणि त्याचा लुक खूप जास्त अमेझिंग आहे. इकडे तुम्ही लिफ्ट पाहू शकता. इथे लिफ्टसारखं निशाण इथे आहे की एकंदरीत कंटेस्टंटला चकमा देण्यासाठी किंवा पूर्ण भुलभुलैयासारखं एकंदरीत हे यांनी केलेलं आहे. आता आपण या वॉशरूमचा दरवाजा उघडून बघूया आणि पाहतोय तर काय, ओ my God, खूप सुंदर असं वरती तुम्ही झुंबर पाहू शकता. ज्या झुंबरांपासून एंट्री होते ते झुंबर इतकं सुंदर आहे. तर पुढे मी देखील उत्सुक आहे की संपूर्ण वॉशरूम एरिया कसा असेल. आजूबाजूला पूर्ण सिल्वर अशी थीम, बिग बॉसचे कॅमेरे जे कुठेही साथ सोडत नाही आहे आपली आणि ते कंटेस्टंटची देखील साथ सोडणार नाही आहे. सकाळी ब्रश केल्यानंतर चूळ भरायला वगैरे असे ते छोटे छोटे बेसिन्स आहेत. एक गोल अशी काच या ठिकाणी तुम्हाला दिसते. त्याच्या आजूबाजूला जर तुम्ही ते पाहिलं तर इकडे एक सुंदर असा फ्लावर पॉट आहे. त्याच्या पूर्ण काचेची अशी छोटी छोटी चौकोन आकारामध्ये ती थीम त्यांनी केलेली आहे. इथे सुंदर अशा फ्लावर्सचा पॉट ठेवलेला आहे. डेटॉल्स वगैरे किंवा ह्याच्यामध्ये बऱ्याच सॅनिटायझर वगैरे अशा गोष्टी ठेवण्यात येणार आहेत. सध्या त्या एम्प्टी आहेत. इथे कुशन्स देखील, कापूस देखील काढून ठेवलेले आहेत, खूप छोटे छोटे असे. कंटेस्टंटची एवढी काळजी यावेळेस बिग बॉसने देखील घेतली आहे. छोटे छोटे कापसाचे गोळे देखील इथे क्यूट करून ठेवले आहे. हा छोटा असा आरसा, त्याच्या पुढे गेलं की अगेन हा मोकळा परिसर आहे. इकडे जर तुम्ही पाहिलं, सगळ्यात मेन म्हणजे आपण टिश्यू आपल्याला लागतो कोणतीही गोष्ट केल्यानंतर, तर एक सुंदर असा सिल्वर कलरचं टिश्यूसारखं इथे एक त्यांनी केलेलं आहे की त्याचं एक छोटं पात्र जे आपण म्हणतो ते खाली दिसतंय आपल्याला. एकंदरीत सुंदर असा टिश्यू इथे तुम्ही पाहताय. तिथून पुढे गेलं तर इथे वॉशरूम्स आहेत काही, बघूया आपण. ते ओपन सध्या ते नाही आहेत. हां, एक वॉशरूम इथे ओपन आहे. इंग्लिश टॉयलेट आतमध्ये आहे. एकंदरीत त्याचा दरवाजा जर तुम्ही बघाल की इतका प्रशस्त आहे, कुणालाही कळणार नाही पहिल्या फटक्यामध्ये की दरवाजा कुठे आहे, कारण का पूर्ण थीम ही सेम दिसते. जर तुम्ही इथे गेलात आतमध्ये तर उघडलं आणि तो बाय चान्स उघडला तरच कळेल की आतमध्ये वॉशरूम आहे. सेम अगेन इथे सेकंडवालं वॉशरूम आहे. आणि वरती जर तुम्ही बघाल वेगवेगळ्या प्रकारचे बलून्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पॉट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं बाउल्स ज्याला आपण म्हणतो ते सध्या रिकामे आहेत, पण त्याच्यामध्ये कदाचित काही गोष्टी भरलेल्या असू शकतात. आणि ह्या वॉशरूम एवढा लक्झरियस असा वॉशरूमचा एरिया आणि तिकडे देखील हा सोफा तुम्ही पाहू शकता. कुशन्स आहेत ज्याला सिल्वर रंगाचे जर तुम्ही पाहिलेत तर कुशन्सला कव्हर आहेत आणि एक्झॅक्ट या सोफ्याच्या वर आहे हा ओठ, ज्याला आपण म्हणू शकतो की गॉसिप्स काय करणार असतील इथे, तिखट गॉसिप जर काय रंगणार असतील तर त्याच्यासाठी हा ओठ एक इथे निशाण तुम्हाला दिसू शकतो, एक प्रतीक आहे त्याचं.
आणि त्याच्या एक्झॅक्ट पुढे आलं की अगेन आपल्याला पुन्हा हा सिल्वर एरिया, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकार आपण स्वतःलाच वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पाहू शकतो. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर खूप असं सुंदर डायमंडसारखं एक मोठंच्या मोठं झुंबर तुम्हाला इथे पाहायला मिळेल, ज्याच्यावरती गोल्डन कलरची लाईट आहे आणि त्यामुळे खूप प्रशस्त असं ते दिसतंय. एकंदरीत खूप छान डेकोरेशन वॉशरूम एरियाला यावेळेस केलंय. जर तुम्ही विचार करा की वॉशरूम एरिया इतका सुंदर आहे की मला तरी वाटतंय कंटेस्टंट या वॉशरूम एरियाच्या बाहेर काही पडणार नाही आहेत. जे काही त्यांचं फावला वेळ असेल किंवा जे काही असेल ते या वॉशरूममध्येच रंगणार आहे टाईम.